उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याला मेडिकल कॉलेज मंजूर झालं, पण आता हे कॉलेज बंद कसं पडेल यासाठी प्रयत्न केले जात आहेत, असा आरोप माजी खासदार विनायक राऊत यांनी केला आहे. पाहूयात.
केवळ आणि केवळ उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, विनायक राऊत खासदार होता, वैभव नाईक आमदार होता, म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालं. एक हजार कोटी रुपये खर्च करून त्याची तरतूद करून ठेवली शासकीय वैद्यकीय महाविद्यालय. दुर्दैवाच्या नंतर लोकसभेमध्ये मी पराजित झालो, वैभव नाईकांना घरी बसावं लागलं आणि आज ते शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आज चौथं वर्ष, यावर्षी शंभर डॉक्टर्स नवीन जिल्ह्यामध्ये कामाला लागले. पण त्या वैद्यकीय महाविद्यालय अधिक चांगल्या गतीने चालवायच्या ऐवजी ते बंद कसं पडेल? ते गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज बंद पडलं की नारायण राणेंचं मेडिकल कॉलेज भरभराटीला येईल, त्यांचं मेडिकल हॉस्पिटल भरभराटीस येईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.